नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रानुसार तुमचे स्वयंपाकघर सकारात्मक वातावरणाने व्यापलेले आहे याची खात्री करण्यासाठी पृथ्वी, आकाश, वायू, अग्नी आणि पाणी या घटकांचे संतुलन असणे आवश्यक आहे. आवश्यक असल्यास तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी तुमच्या स्वयंपाकघरातील काही बदल करणं तितकंच किंवा सुधारणा करणं तितकंच महत्त्वाचं असतं. त्यामुळे ज्या वेळेस आपण किचनमध्ये स्वयंपाक करत असतो तर गॅस जो असतो आपला तर तो खूप महत्त्वाचा अविभाज्य घटक मानला जातो. तर त्या गॅसजवळ आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे जेणेकरून कुलदेवीची आपल्यावरती कृपा होईल आणि त्याचबरोबर घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. वास्तुशास्त्रानुसार अग्नीचा देव अग्नी घराच्या आग्नेय दिशेला असतो. याचा अर्थ स्वयंपाकघराची आदर्श जागा ही तुमच्या घराची आग्नेय दिशा आहे. कोणत्याही कारणास्तव आपण असे करू शकत नसल्यास उत्तर पश्चिम दिशा ही सुद्धा योग्य ठरत असते. तथापि घराच्या उत्तर, उत्तर पूर्व किंवा दक्षिण पश्चिम दिशेला स्वयंपाकघर कधीही बांधले जाणार नाही याची खात्री आपल्याला करणं तितकंच महत्त्वाचं असतं. यामुळे सदस्यातील नातेसंबंध खूप मोठ्या प्रमाणात बिघडतात. स्वयंपाकघरातील सर्व वस्तू अग्नीचे प्रतिनिधित्व करतात. त्यामुळे gas stove, cylinder, micro oven, त्याचबरोबर इतर जे काही इलेक्ट्रिक साधनं आहेत तर ते स्वयंपाकघराच्या दक्षिण पूर्व भागात ठेवावीत. तसेच या वस्तू अशा प्रकारे ठेवल्या पाहिजेत ज्यामुळे एखाद्या व्यक्तीला स्वयंपाक करताना पूर्वेकडे तोंड करणे भाग पडेल. हे सकारात्मक ऊर्जा सुनिश्चित करतात. आपल्या वास्तुशास्त्रानुसार गॅस सिलेंडर आणि ओव्हनचा समावेश असलेल्या वॉश बेसिन आणि कुकिंग रेंज कधीही एकाच प्लॅटफॉर्मवरती आपल्याला ठेवायच्या नाही आहेत किंवा स्वयंपाकघरात एकमेकांना समांतर ठेवू नये, कारण अग्नी आणि पाणी हे दोन्ही घटक विरुद्ध आहेत ज्यामुळे नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे घरातील सदस्यांमध्ये भांडणे, वादविवाद सुद्धा वाढू शकतात. बेसिंग आणि वॉशिंग मशीन, पाण्याचे नळ आणि स्वयंपाकघरातील नाला स्वयंपाकघरात उत्तर किंवा ईशान्य दिशेला असावा. जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी रेफ्रिजरेटर म्हणजेच फ्रीज हे दक्षिण पश्चिम दिशेला ठेवावे. हे शांत स्वयंपाकघरातील वातावरण देखील सुनिश्चित करेल. धान्य आणि इतर साठा स्वयंपाकघराच्या नैऋत्य दिशेला असावा, कारण ते सौभाग्य आणि समृद्धीचे आमंत्रण देत असते. त्याचप्रकारे बघा, ज्यावेळेस आपण आपल्या किचनमध्ये स्वयंपाक करत असतो तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा देवीचा निवास असतो. तर आपल्याला ज्यावेळेस आपण स्वयंपाक करतो गॅसजवळ तर त्या गॅसजवळ काही वस्तू चुकूनसुद्धा ठेवायच्या नसतात. तर त्याबद्दलची सर्वात पहिली आपण माहिती घेऊया की आपल्याला कोणकोणत्या वस्तू गॅसजवळ ठेवायच्या नाही. त्यामध्ये 5 वस्तू आहे. यामधल्या ह्या वस्तू तुम्ही अजिबात गॅसजवळ ठेवू नका. त्यामध्ये बघा, गॅसजवळ कधीही खरकटी भांडी ठेवायची नसतात. त्याचबरोबर गरम तव्यावर किंवा कढाईवर पाणी टाकल्यामुळे जो आवाज येतो त्यामुळे अतिशय अशुभ असे कंपनं घरात तयार होतात आणि त्यामुळे अनेक जे दोष आहेत तर ते घरामध्ये तयार होतात. त्याचबरोबर तुम्ही जे काही पदार्थ घरामध्ये तळतात किंवा आणि जे राहिलेलं तेल असतं तर ते जर तेल तुम्ही गॅसजवळ ठेवला तर याने आपला शनी कमजोर होतो आणि शनी दोष तयार होतो. त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये जे जलाचं पात्र म्हणजे माठ वगैरे आपण भरून ठेवतो आणि ते जर अग्नी आणि जल एकत्र ठेवलं तर याने धनाचा नाश होतो असं म्हटलं जातं. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या वेळेस आपल्याला आपलं जे फिल्टर असतं तर ते सुद्धा आपल्या गॅसच्या जवळ ठेवायचं नसतं. तर फिल्टरची आणि गॅसची जी दिशा असेल तर ती वेगवेगळी असावी हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं असतं. आपल्या गॅसजवळ नेहमी मिठाचा डब्बा असेल, साखर किंवा तूप असेल, या शुक्राला मजबूत करणाऱ्या वस्तू नेहमी ठेवत चला. यामुळे शुक्र मजबूत बनतो आणि शुक्र हा सुख समृद्धी, भोग विलास, ऐश्वर याचा कारक ग्रह आहे. तुम्ही जर या सर्व गोष्टींची प्राप्ती करायची असेल तर या वस्तू आवर्जून आपल्या गॅसजवळ नक्की ठेवायच्या असतात. तर कोणकोणत्या वस्तू आता मी तुम्हाला सांगितलेल्याच आहे की मिठाचा डब्बा, त्याचबरोबर साखर आणि तूप ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या जर तुम्ही तुमच्या गॅसच्या जवळ ठेवल्या तर याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि त्याचबरोबर आपल्यावरती कुलदेवीची कृपासुद्धा होते. कारण मिठामध्ये माता लक्ष्मी निवास करत असते. मीठ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर एक काचेचा बाऊल घ्यायचा आहे, त्या बाऊलमध्ये मीठ भरायचं आहे. त्या मिठावरती तुम्हाला 5 लवंग ठेवायचे आहेत किंवा 7 ठेवायचे आहेत आणि ही जी वाटी आहे तर ती तुम्हाला मिठाची वाटी तुमच्या गॅसजवळ ठेवायची आहे. आणि हे जे मीठ आहे तर ते 15 दिवसातून तुम्ही चेंज करत राहायचं आहे. पहिलं मीठ तुम्ही पाण्यात टाकायचं, परत नवीन वाटी तयार करून गॅसजवळ ठेवायची. यामुळे माता लक्ष्मी नेहमी आपल्या घरामध्ये निवास करत असते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळत असतो. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.